स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या बारा ऑगस्टला जय भवानी माता या यात्रेनिमित्त जुने व पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान पर्व सव्वीसावं संपन्न होणार आहे. मौजे दहिवडी भवानवाडी येथे हे मैदान संपन्न होणार आहे. मोठं आणि नामांकित मैदान आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात काही संभावित आणि टॉपचे पैरे. यातले काही पैरे शंभर टक्के फिक्स होण्याची सुद्धा शक्यता आहे. पुढे आपण बघूया, व्हिडिओ कंटिन्यू करा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव. चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानात गुलाल घेणारा तांडव आपल्याला दिसू शकतो. मिलिंद शेठ पाटील यांच्या बिनजोड आणि घाटावरती सुद्धा टॉपमध्ये पळणारा आणि घाटावरती जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी असणारा असा मिलिंद शेठ पाटील यांचा चालू सीझनचा बादशाह भुंगाडॉन. भुंगा आणि तांडव हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दहिवडी मैदानात दिसू शकतो. तुफान खतरनाक असं स्पीड लागेल या गाडीला. भुंगा खरंच टॉपचा नंदी आहे. तुफानाचं स्पीड लावतो. भुंगा कडन असला तरी सुट्टी देत नाही. दोन्ही सुद्धा नंदी दोन्ही खांदी फिट आहेत, त्याच्यामुळं हा पायरा आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दहिवडी मैदानात दिसू शकतो. या मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. आत्ताच झालेला श्रावण केसरी चौधरीवाडी मैदानातील एक नंबरची जोडी, अखंड महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये घर केलेली जोडी, वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो अजित शेठ जगताप यांचा कारोंड्याची एक्सप्रेस हिंदकेसरी चिक्या. हा जोड जेव्हा जेव्हा एकत्र आला आहे तेव्हा तेव्हा खतरनाक असा वेग आपल्याला बघायला भेटला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला या मैदानामध्ये पुन्हा एकदा हाच जोड पळताना दिसू शकतो. दोन्हीसुद्धा मालक चांगले आहेत, त्याच्यामुळे येणाऱ्या बारा तारखेच्या मैदानामध्ये आणि अजून पुढच्या मैदानामध्ये हा जोड आपल्याला पळताना दिसेल, कारण या जोडीचं समीकरण चांगलं जुळून येत आहे. त्यामुळे दहिवडीच्या मैदानामध्ये हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसून येऊ शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा हिंद केसरी महान भारत केसरी मथुर आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो ही जोडी गुरु शिष्याची जोडी आहे आणि जेव्हा जेव्हा हा जोड पळाला आहे तेव्हा तेव्हा टॉप टॉपमध्येच पळाला आहे. मागच्या काही मैदानामध्ये कॉकटेलचे हार होते, परंतु आप- पुन्हा एकदा आपल्याला मथुर आणि कॉकटेल एकत्र पळताना दिसू शकतात, एका जोट्यात पळताना दिसू शकतात आणि नक्कीच गुलाल घेताना दिसू शकतात. नक्कीच गुलाल घेईल, कारण कॉकटेलसुद्धा खतरनाक असं स्पीड लावतोय. दोन तीन मैदानामध्ये कॉकटेलने चांगलं स्पीड लावलं होतं आणि या जोडीला बघताना खूप आनंद होईल. अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर कॉकटेलसोबत पळताना दिसू शकतो. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आणि प्रत्येक सीझनला टॉपमध्ये राहणारा, गुलाल घेणारा असा नंदी मानगरकरांचं वादळ या मैदानासाठी सज्ज आहे. तर वादळ आपल्याला कोणासोबत दिसू शकतो? तर दोन हजार पंचवीसचा ओरिजिनल कोरेगाव हिंदकेसरीचा मानकरी स्वराज आठशे पंचावन्न आणि वादळ ही जोडी आपल्याला दहिवडी मैदानात दिसू शकते. तुफान स्पीड लागेल या गाडीला, कारण स्वराज फुल फॉर्ममध्ये पळतोय. आता मागच्या दोन मैदानामध्ये सीमेला हार झाली स्वराजची, पण लवकरच स्वराज कमबॅक करेल. टॉपचा नंदी आहे. हा पण एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला ही दहिवडीच्या मैदानामध्ये दिसू शकतो.
पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, घरचा साज या बारा तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि आता मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावावरती आपल्याला पळताना दिसतोय तो म्हणजे विराट. नाशिकचा आशिक विराट अशी ओळख आहे विराटची. आणि विराटसुद्धा मित्रांनो गुलालामध्ये आहे. बकासूरसोबत विराटला चांगलं स्पीड लागतं, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येत आहे. मामा तर मागचे काही दिवस खूप धप्पे देत आहेत. बघू आता पायऱ्यामध्ये मामा अजून एकदा धप्पा देणार का. मी तर यावर लक्ष देऊन आहे. फिक्स पायरा कळाला बकासूरचा की मी लगेच आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा पण एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दहिवडी मैदानामध्ये दिसू दिसू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.